प्रामुख्याने आमची मागणी आहे की राज्यातील पत्रकारांवर होणारे सातत्याने हल्ले आणि पत्रकारांवर होणारे खोटे गुन्हे दाखल होत असतात आणि या खोट्या गुन्ह्यामध्ये पत्रकारांना अडकवलं जातं. तरी ह्या खोट्या गुन्ह्यातून सर्व जे पत्रकार आहेत, ज्या पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल झाले त्यांना त्यातून तात्काळ मुक्त करावं, त्यांच्यावर दाखल केलेले गुन्हे रद्द करण्यात यावे आणि पत्रकारांना हक्काचं स्वतःचं एक पत्रकार भवन असावं. त्याचबरोबर पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या ह्या पत्रकार संघांना एक संरक्षण मिळावं, पत्रकारांना देखील संरक्षण मिळावं, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही येत्या अधिवेशनामध्ये जात आहोत.
एक मिटिंग घेणार आहेत 29 तारखेला, त्याच्यात सविस्तर माहिती सांगणार आहोत. आता फक्त आपली आढावा बैठक होती, त्या संदर्भात आपण सगळे सभासदांना इथं बोलवलं होतं, त्या सभासदांशी बोलणं झालं आहे आणि इथून पुढे आता जी 29 तारखेला आपण त्याच्यावर सविस्तर बोलणार आहे.
कळवण तालुक्याची
तालुक्याच्या पत्रकारांवर अजून कोणावर दबाव आलेला नाही आहे. तसा जर कोणावर आला असेल तर त्यांनी मला लेखी स्वरूपात द्यावा. जो जो प्रत्येकाचा हे हक्क आहे तो ज्यांनी त्यांनी तो गाजावाच, त्याच्याबद्दल कोणीही काही दबाव आणू नये असं मी सांगू इच्छितो.
मात्र राजकीय नेत्यांचा या ठिकाणी दबाव वा कुठेतरी पत्रकाराचा जो चौथा स्तंभ आहे तो कुठेतरी कमजोर होत चालला आहे. या संदर्भात आपण काय आपली भूमिका काय?
त्याच्यासाठी आपण खंबीरपणे आहेत. आपले जे
आज कळवण येथील रेस्ट हाऊसमध्ये आम्ही आलेलो आहेत. अर्जुन सागर विश्रामगृह आहेत आणि ह्या विश्रामगृहामध्ये येऊन येथील पत्रकारांची, कळवण तालुक्यातील पत्रकारांची चर्चा केली. एक समाधानकारक चर्चा झाली आहे. 29 तारखेला कळवण, सुरगाणा, पेठ, दिंडोरी या सगळ्या परिसरातून देवळ्यापासून तर सगळे पत्रकार हे मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी येणार आहेत. मी राज्यातील सर्व पत्रकारांना आवाहन करतो की या अधिवेशनामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभाग व्हावं. आज यासाठी आम्ही शिर्डीमध्ये एक खास व्यवस्था केली आहे. येणारे जे पत्रकार आहेत त्यांचे आम्ही 28 तारखेपासूनच तिथे जे रेस्ट हाऊस असेल किंवा जे शासकीय विश्रामगृह आहेत त्याबरोबर आम्ही संघटनेच्या माध्यमानं विविध हॉटेल्स देखील बुक केलेले आहेत. या हॉटेलमध्ये येणाऱ्या पत्रकारांची राहण्याची, जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे.
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एक रूमजवळ, गाळा नंबर 21 आणि माझा नंबर आहे 9834429385. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर विचार.